मनातून ठरवत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टी होत नाही. आपण जनरली बोलताना म्हणतो की मनापासून मी हे काम करतो. मन आणि पासून याच्यामध्ये पुन्हा अंतर पडतं. पण ज्यावेळेला मनातून काम करताय त्याला खरंच ते खूप काम चांगलं होत असतं. मन लावून काम केलं की ते काम करताना कंटाळा येत नाही, थकवा येत नाहीये. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या यशामध्ये मनाचा खूप मोठा रोल असतो आणि हा रोल कसा पार पाडायचा असतो, आपण आपल्या मनावर कसं काम करायचं. कारण आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर शरीर आणि मन या दोन्हीही गोष्टी महत्वाच्या आहेत. शरीर निरोगी आहे पण मन कमकुवत आहे, आत्मविश्वास नाही आहे, निगेटिव्हिटी आहे, जास्त विचार करतो, ओव्हर थिंकिंग आहे, हे जर प्रॉब्लेम असतील तर आपण जीवनामध्ये आनंदी राहू शकत नाही. माणूस हा मनाने पहिल्यांदा आनंदी असला पाहिजे आणि तेच गोष्ट आपण जाणून घेण्यासाठी जाणार आहोत धनाजी सरांच्याकडे. धनाजी सर एक योग शिक्षक आहेत, त्याचबरोबर मुलांना सुद्धा शिकवतात, शाळेतले शिक्षक आहेत आणि खूप चांगले एक मानस तज्ञ आहेत, जे मनावरती गाढे अभ्यासक आहेत, मनावरती चांगला अभ्यास केलेला आहे. तर आता आपण जाऊया धनाजी सरांच्याकडे, एकदा जोरदार क्लॅपिंग करूया धनाजी सर आणि धनाजी सरांच्याकडे जाऊया. Continue Dhanaji sir.
Sir.
Sir admit करा.
Thank you sir. हे आहे आकाशवाणी 100 Morning Fuel Station Hupari आणि हुपरीच्या परिसरातील सर्व शतायुषी फॅमिलीमधल्या सर्वांना शुभ सकाळ. आपण आता सुषमाताईंचा जो अनुभव ऐकला त्याच्यामध्ये आपण एक शब्द घालता येईल की ताईंना स्वसाक्षात्कार झाला. आणि ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला स्वसाक्षात्कार होतो मग निश्चितच त्यांचं आध्यात्मिक असेल, शारीरिक असेल किंवा मानसिक वाढ असेल, ती वाढ होण्यासाठी आपणाला एक प्रकारे प्रेरणा मिळत असते. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की सगळ्यात अवघड गोष्ट कोणती असेल तर ती अवघड गोष्ट आहे नाही म्हणणं. ज्या व्यक्तीला नाही म्हणणं जमलं त्या व्यक्तीचा बराच विकास झालेला आपणाला पाहायला मिळतो.
परंतु कोणत्या पद्धतीनं नाही म्हणायचं आहे किंवा एखाद्या गोष्टीला आपण नकार देत असतो, तो नकार कसा असायला हवा, या काही गोष्टींचा आपण विचार करणार आहोत. कारण प्रत्येक वेळेला आपण होला हो असा जर होकार देत गेलो तर काही वेळानं किंवा काही दिवसानंतर आपल्या मनाची मानसिक स्थिती अशी निर्माण होते की आपण सगळ्याच गोष्टी हो म्हणतो. परंतु ज्या वेळेला एखाद्या गोष्टीला आपण नकार देतो त्यावेळेला त्या गोष्टीचा आपण विचार करायला लागतो आणि ज्या वेळेला हा विचार सुरू होतो त्यावेळेला आपणाला स्वसाक्षात्कार होतो. म्हणजे आपण स्वतः कोण आहोत, आपण ती गोष्ट का नाकारली आणि त्याच्या पाठीमागं कोणकोणती कारणं आहेत या गोष्टीचा आपण विचार करत असतो. दुसऱ्या बाजूला पहा, आपण लहानपणापासूनच फक्त होकार देत किंवा दुसऱ्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतो. असं क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट डॉक्टर एमिली ॲव्हॉल्ट नावाचे एक शास्त्रज्ञ आहेत आणि त्या शास्त्रज्ञांनी ही सांगितलेलं आहे. सामाजिकदृष्ट्या आपण नाही म्हणायला शिकायला पाहिजे, कारण ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट नाही म्हणतो नंतर आपण विचार करतो की आपण आपल्या मित्राला किंवा एखाद्या व्यक्तीला नाही म्हटलो, का नाही म्हटलो, ह्या गोष्टीचा विचार आपण नंतर एकांतात बसून करायला लागतो आणि त्याच वेळेला आपणाला स्वसाक्षात्कार होत असतो. आणि ज्या वेळेला हा स्वसाक्षात्कार होत असतो त्यावेळेला दुसऱ्या बाजूला नाही म्हटल्यानंतर आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनेवरती आपण ताबा मिळवतो. आता आपल्या शतायुषी फॅमिलीच्या किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण चहाला नाही म्हणतो, कारण चहाला आपण नाही का म्हणतो, चहाचे जे गुण आहेत ते गुण शेट्टी सरांनी आपल्या ब्रेनमध्ये इतकं हॅमरिंग करून उतरलेले आहेत की समोर चहा असला तरी देखील चहाचा एक घोट घेतला तरी देखील आपणाला सगळ्या गोष्टी आठवणार. एखाद्या वेळेला समोर वडा आलेला असेल किंवा पाव आलेला असेल तरी देखील आपण त्याला नाही म्हणतो, कारण आपणाला त्याच्यापासून मिळणाऱ्या ज्या कॅलरीज असतील किंवा त्याच्यापासून मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपणाला माहिती आहेत किंवा ज्ञात आहेत, म्हणून आपण इथं नाही म्हणतो आणि त्या नाहीमध्येच आपली प्रगती लपलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही किंवा आपली प्रगती त्यामध्ये लपलेली असते. ज्या वेळेला स्वतःच्या जगण्याचा दृष्टिकोन हा कोणत्या पद्धतीने असतो पहा, ज्या वेळेला एखादी जबाबदारी किंवा एखादी गोष्ट आपण करायचं ठरवतो, आपण एखाद्या गोष्टीला अग्रक्रम देत असतो आणि त्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो, त्यावेळेला ती गोष्ट जी असते ती गोष्ट प्रामुख्यानं आपण करत असतो. साधं उदाहरण घ्या, आपण प्रवासाला जात असताना पॅसेंजर म्हणून त्या गाडीमध्ये बसलेलो असतो आणि पॅसेंजर म्हणून बसलेलो असतो त्यावेळेला आपण जसं आपण पॅसेंजर गाडीमध्ये बसलेलो आहोत, कारण आपल्या आरोग्याची जी गाडी आहे ती सुपर एक्सप्रेस नाही, कारण एक्सप्रेस लगेच जाऊन भेटते किंवा एक्सप्रेस जाऊन लगेच स्टेशनला लागते. आपली जी गाडी आहे ती पॅसेंजर गाडी आहे, कारण ही पॅसेंजर गाडी टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पुढे जाणार आहे. तसं आपणाला शतायुषी म्हणजे 100 वर्ष विना काठी विना लाटी आपणाला जगायचं आहे. तसं ज्या वेळेला पॅसेंजर म्हणून बसतो त्यावेळेला आपण मस्तपैकी खिडकीतून इकडं तिकडं बाहेर बघत असतो. काही वेळेला मोबाईल फोन घेऊन त्या मोबाईल फोनवरती अनेक गोष्टी आपण पाहत असतो. काही वेळेला आपल्या सहप्रवासी असतो, त्या सहप्रवाशाबरोबर आपण बोलत असतो. काही वेळेला आपण एखाद्या व्यक्तीला फोन लावतो आणि फोनवरनं बोलत असतो, कारण आपण पाठीमागच्या सीटवरती बसलेलो आहोत आणि आपण पॅसेंजर आहोत. जर ड्रायव्हरनं अशा पद्धतीचं बिहेवियर केलं किंवा अशा पद्धतीचं वर्तणूक करू लागला, पाठीमागं बघू लागला, पुढं बघू लागला, मोबाईलवरती बघू लागला किंवा मोबाईलवरती बोलू लागला, अशा जर गोष्टीचा ड्रायव्हर करायला लागला तर काय होईल पहा, सगळंच विचलित होईल. पॅसेंजर देखील विचलित होतील आणि ड्रायव्हर देखील विचलित होईल. आणि ज्या वेळेला ड्रायव्हर विचलित होईल त्यावेळेला काय घडेल हे आपणाला कुठल्याही ज्योतिषाची गरज लागणार नाही, कारण एखाद्या वेळेला आपला अपघात होऊ शकतो किंवा काहीतरी होऊ शकतं, कारण ज्या वेळेला ड्रायव्हर विचलित होतो. तसं सुषमाताईंनी ज्या गोष्टीवरला अग्रक्रम दिलेला होता त्या गोष्टीवरती केंद्र लक्ष म्हणजे लक्ष जे होतं ते केंद्रित केलेलं होतं. आणि ज्या वेळेला एखाद्या गोष्टीवरती आपण मनापासून लक्ष केंद्रित करतो त्यावेळेला 100% ती गोष्ट आपणाला अवगत होते, ती गोष्ट आपणाला प्राप्त होते. म्हणून आपली जर प्रगती करायची असेल तर आपणाला सर्वांना ड्रायव्हरची भूमिका पार पडावी लागेल. आपणाला नाही म्हणावं लागेल, हो म्हणावं लागेल आणि आपणाला प्रत्येक वेळेला जागरूकता असायला पाहिजे आणि प्रत्येक वेळेला बऱ्याच गोष्टी आपणाला सोडून देता आल्या पाहिजे. ज्या वेळेला एखादी गोष्ट आपण सोडून देतो त्यावेळेला आपलं एक पाऊल पुढं पडतं.
अनेक गोष्टी दिवसभरामध्ये घडत असतात, महिन्यामध्ये घडत असतात, वर्षामध्ये घडत असतात, अनेक गोष्टी आपल्या पाठीमागच्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत, परंतु त्या गोष्टी आपण त्या आता सोडून द्यायला पाहिजे. ज्या त्यावेळेला आपण एखादी गोष्ट सोडून देऊन आपलं मन दुसऱ्या एखाद्या गोष्टीमध्ये आपण लक्ष केंद्रित केलं तर निश्चितच आपलं आयुष्य अतिशय आनंददायक, अतिशय आल्हाददायक आणि अतिशय आरोग्यदायक जाईल. सुषमा ते रिटायर झाल्या म्हणून काय म्हणत बसल्या नाहीत, मी आता रिटायर झालो, मी आता काय करायचं, कसं करायचं, it is not. तर त्यांनी काय केलं, मिळालेला जो वेळ आहे किंवा आता जो वेळ मिळालेला जो वेळ आहे त्या वेळाचा आपण आनंद उपभोगायचा. आणि जे अनेक लोक अशा छोट्या छोट्या प्रॉब्लेम्समध्ये असतील किंवा मोठ्या प्रॉब्लेम्स, आरोग्याच्या प्रॉब्लेम्समध्ये असतील, त्यांच्यापर्यंत जाऊन पोचून जर आपण सांगितलो तर काय होणार आहे पहा, याच्यासारखा आनंद दुसरा कोणताच आपणाला नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपणाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्या मानसिक आरोग्याचं रक्षण करायचं. पहा, वाक्य जरा अवघड आहे. आपण शारीरिक आरोग्याचं रक्षण करतो, ताप आला डॉक्टरांच्याकडे जातो, पोटात दुखायला डॉक्टरांच्याकडे जातो, अनेक बऱ्याच गोष्टी जातो, परंतु आपणाला आपल्या मानसिक आरोग्याचं रक्षण करायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण मानसिक आरोग्याचं रक्षण करतो त्यावेळेला आपल्याकडे एक गोष्ट असायला पाहिजे, ती म्हणजे नाही म्हणता आलं पाहिजे, गोष्ट सोडून देता आली पाहिजे. आणि काय ॲक्सेप्ट करायचं आहे, काय ॲक्सेप्ट करायचं नाही, कधी आपणाला पॅसेंजरची भूमिका पार पाडायची आहे आणि कधी आपणाला ड्रायव्हरची भूमिका पार पाडायची आहे, हे आपल्या एकदा जर लक्षात आलं तर आपलं आरोग्य अतिशय आनंददायक असेल. कारण आपण प्रत्येक गोष्टीमध्ये पहिल्यांदा जे थकतो, पहिल्यांदा जे कुमकुवत होतो ते मनानं कुमकुवत होतो आणि ते मनच आपणाला सदृढ करायला पाहिजे. कारण प्रत्येक व्यक्तीच्या मध्ये एक प्रकारची ऊर्जा असते, प्रत्येक व्यक्तीमध्ये, मग ती वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा असू शकेल, परंतु जी ऊर्जा आहे ती ऊर्जा चांगल्या कामामध्ये लावून आपण सुंदर, आल्हाददायक, आरामदायक, आरोग्यपूर्ण आणि मानसिकता पूर्ण असणारं आपणाला एक प्रकारचं जीवन निर्माण करता येईल. कारण पहा, ज्या वेळेला आपण भारताच्या प्राचीन धार्मिक ग्रंथांचा विचार करतो त्यावेळेला प्रत्येकाच्या मध्ये जी विशिष्ट प्रकारची ऊर्जा आहे ती ऊर्जा काय असते पहा. एखाद्या वेळेला आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपणाला त्या ठिकाणी अनेक लोक आजारी असतात, अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती म्हणजे नैराश्यता असते, अनेक लोक वेदनाग्रस्त असतात, अनेक लोकांची प्रकृती ठीक नसते, अनेक लोक उदास वाटू लागतात. हे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपणाला पाहायला मिळतं. त्याच्या दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला आपण एखाद्या नाईट क्लबमध्ये जातो त्यावेळेला त्या ठिकाणी आपणाला भावना प्रवाह असं वाटू लागतं. म्हणजे वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपणाला अशा वाटू लागतात की आपण पण त्याच्यामध्ये जायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तिसरं जे ठिकाण आहे ते तिसरं ठिकाण म्हणजे मंदिर आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपणाला पहा त्या ठिकाणी पवित्र असं स्थान आहे, मनामध्ये आपली शांती पाहायला मिळते, मनामध्ये भक्ती असते. आणि त्याच्यानंतर प्रत्येक आता ह्या तिन्ही गोष्टींचा जर आपण विचार केला, तिन्ही गोष्टींच्या मध्ये जर हॉस्पिटलमध्ये सिमेंट, वाळू, खडी वापरलेले आहे, त्याच्यानंतर एखादं नाईट क्लब आहे त्या ठिकाणी देखील तशाच प्रकारची वास्तू आहे आणि मंदिर या ठिकाणी देखील एकाच प्रकारची वास्तू आहे. परंतु वास्तू जर वापरलेलं जर मटेरियल एकच असेल, परंतु त्या ठिकाणी असणारी जी लोक आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पाहायला मिळते. कारण हॉस्पिटलमध्ये कोण आनंदानं जात नाही. काय कोण आनंदानं जाते का पहा हॉस्पिटलमध्ये? नाही. दुसऱ्या बाजूला नाईट क्लबमध्ये एखाद्या वेळेला जाईल, परंतु मंदिरामध्ये जात असताना मात्र दोन गोष्टी आपल्याकडे असतात. एक गोष्ट असते म्हणजे काहीतरी मागायचं असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आनंद असतो, काहीतरी चांगली घटना घडलेली असते आणि त्यावेळेला आपण त्या मंदिरामध्ये जातो आणि त्या देवाचं आभार मानत असतो. परंतु ज्या वेळेला मंदिरामध्ये जातो किंवा एखाद्या तीर्थस्थानाची जागा असते, ती जागा कशी असते पहा, अतिशय सुंदर असते. तिथे येणारे अनेक लोक, मग आध्यात्मिक असतील, संत असतील, महात्मा असतील किंवा चांगले लोक तिथं येऊन त्या ठिकाणची जी परिसराची जी ऊर्जा असते ती ऊर्जा एक पद्धतीनं अतिशय चांगली निर्माण केलेली असते आणि त्या ऊर्जेमधून आपणाला काही गोष्टी घ्यायच्या असतात. आणि ज्या वेळेला आपण अशा प्रकारची ऊर्जा असते त्या ऊर्जेच्या सानिध्यामध्ये आपण गेल्यानंतर त्या ऊर्जेचा चांगला परिणाम आपल्यावरती होत असतो. जसं आपण नकारात्मक लोकांच्या मध्ये राहिल्यानंतर आपले विचार नकारात्मक होणार, सकारात्मक लोकांच्या मध्ये राहिल्यानंतर आपले लोक सकारात्मक होणार विचार आणि आपले वर्तणूक त्या पद्धतीनं असू शकेल. आणि ह्या सगळ्या जर गोष्टी करायच्या असतील तर आपणाला जास्तीत जास्त सकारात्मक लोकांच्या बरोबर राहायला लागेल, पॉझिटिव्ह लोकांच्या बरोबर राहावे लागेल. आणि दुसऱ्या बाजूला आपण प्रत्येक वेळेला आपला जो अग्रक्रम आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि ज्या वेळेला आपण अग्रक्रमावरती लक्ष केंद्रित करतो, फॉर एक्झाम्पल पहा, एखाद्याला वजन कमी करायचं आहे ना, त्याच्यावरती अग्रक्रम असायला पाहिजे. एखाद्याचा डायबिटीस घालवायचा आहे ना, त्या डायबिटीसवरती अग्रक्रम असायला पाहिजे. बीपीची गोळी कमी करायची आहे त्याच्यावरती अग्रेसर असायला पाहिजे. थायरॉइडची गोळी कमी करायची आहे त्याच्यावरती अग्रेसर असायला पाहिजे. आणि काही बऱ्याच वेळेला अनेक ज्या व्याधी आहेत त्या व्याधी आपणाला कमी करायच्या असतील तर त्याच्यावरती अग्रक्रम असायला पाहिजे. जेणेकरून एक छोटीशी गोष्ट सांगतो पहा, तर एक व्यक्ती असतो, एक तरुण कर्मचारी असतो आणि तो एका कारखान्यामध्ये काम करत असतो. आणि कारखान्यामध्ये काम करत असताना एके दिवशी तो त्या कारखान्याच्या HR कडे जातो आणि तो म्हणतो, मला ही आता नोकरी सोडायची आहे. मग HR विचारतो, तर तुला ही नोकरी का सोडायची आहे बाबा? तर तो काय म्हणतो पहा, कारण मी इथून पुढे या ठिकाणी मला काम करणं अशक्य आहे. कोणत्या गोष्टीसाठी? तर तो म्हणतो पहा की इथलं जे वातावरण आहे ते वातावरण माझ्या मनासाठी काही चांगलं नाही. इथं जे अनेक कामगार आहेत ते सगळे कामगार राजकारणी आहेत, राजकारण करत असतात. बरेच जण अतिशय कोणीही कोणत्याही पद्धतीनं कंपनीचा फायदा होईल हे बघत नाही, कठोर परिश्रम करत नाहीत आणि बहुतेक हा वेळ त्यांचा दुसऱ्यांची टवाळकी करण्यामध्ये जातोय. आणि त्याच्यामुळं आतापर्यंत मी हे सगळं झेपत आलो, आता इथून पुढे काय मला हे झेपणार नाही, म्हणून मी ही नोकरी सोडणार आहे आणि दुसरीकडे जाणार आहे. HR हा अतिशय हुशार असतो. तो म्हणतोय काय हरकत नाही, जाण्यापूर्वी मी तुला एक काम सांगतो, तर ते तू काम करशील काय? तर तो कर्मचारी म्हणतो, काय हरकत नाही, तुम्ही कोणतंही काम सांगा, मी ते करायला तयार आहे. असं म्हटल्यानंतर त्याच्या टेबलवरती एक ग्लास असतो. HR तो ग्लास पाण्यानं भरतो आणि त्या कर्मचाऱ्याच्या हातामध्ये देतो आणि त्या कर्मचाऱ्याला सांगतो की हा ग्लास घेऊन तू ऑफिसचे 3 वेढे काढ. मग तो कर्मचारी हातामध्ये ग्लास घेतो पाण्याचा आणि ते ग्लास घेऊन पाण्याचा त्या ग्लासमधलं एक थेंबही पाणी खाली सांडता कामा नये, हा HRचा एक रूल, नियम सांगतो तो. फक्त तू ग्लास घेऊन फिरायचं नाही, तर त्यातला एक थेंबही पाणी खाली सांडता कामा नये. आणि तो कर्मचारी तो ग्लास हातामध्ये घेतो आणि वेढे काढायला सुरुवात करतो आणि वेढे काढून सगळे पूर्ण करतो आणि HRच्या टेबलवरती आणून ठेवतो. मग HR म्हणतो, त्यातला एकही थेंब खाली सांडला काय? तर एकही थेंब खाली सांडला नाही. मग तू ज्या वेळेला पाण्याचा ग्लास घेऊन फिरत होतास त्यावेळेला तुला ह्या कारखान्यातील काही कर्मचारी हे टवाळक्या करत्याला आढळलं काय? तर नाही. काही नुसताच बसून आहेत हे तुला आढळलं काय? नाही. त्याच्यानंतर काही कर्मचारी हे निवांत निद्रिस्त झोपलेले आहेत हे तुला आढळलं काय? नाही. तू पाण्याचा ग्लास घेऊन फिरत असताना काही कर्मचारी तुला नावे ठेवत होते किंवा तुझी टिंगल करत होते हे तुला आढळलं काय? नाही. मग कोणतीच गोष्ट तुला आढळली नाही. का आढळली नाही? तर तो म्हणतो, हे सगळं बघण्यासाठी माझ्याकडे वेळच नाही. माझं लक्ष काय होतं? फक्त त्या ग्लासकडे होतं. कारण तुम्ही सांगितला होता की ज्या वेळेला तू ऑफिसचे 3 वेढे काढशील त्यावेळेला त्या ग्लासमधून एक थेंबही पाणी खाली सांडता कामा नये. त्यामुळं माझं लक्ष फक्त त्या पाण्याकडेच होतं, त्या ग्लासकडेच होतं. त्या पद्धतीनं जर जीवनामध्ये आपण एखादं काम करायचं ठरवलं आणि ते काम मनानं करायचं ठरवलं तर त्याच्यात निश्चितच तुम्हाला आनंद मिळणार. तुम्ही अतिशय उत्साहपूर्वक ते काम कराल आणि एवढंच नव्हे, ते काम करत असताना तुमचा वेळ कसा गेला हे देखील तुम्हाला समजणार नाही. तर त्या पद्धतीनं आपणाला जीवनामध्ये मग कोणत्याही बाबतीत असेल, आपण एखाद्या ठिकाणी नोकरी करत असलो किंवा घरामधलं एखादं काम असेल, आरोग्याविषयक एखादं काम असेल, ते काम करत असताना त्या गोष्टीवरती आपण अग्रक्रमानं लक्ष दिलो, त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित केलो तर ते काम अतिशय साधं होईल, सोपं होईल आणि दुसऱ्या बाजूला त्या कामाचा आनंद आपणाला मिळेल. कारण समाजाकडे इकडं तिकडं बघण्यापेक्षा आपण आपल्या टार्गेटवरती फोकस करायला हवा, आपण आपल्या गोलवरती फोकस करायला हवा आणि ज्या वेळेला आपण मनानं त्याच्यावरती फोकस करतो त्यावेळेला निश्चितच आपलं यश आहे. आणि हे यश मिळवण्यासाठी आपणाला पावलोपावली मॉर्निंग फ्युल स्टेशनचा किंवा याच्यावरती असणारे जे अनेक कोच आहेत किंवा जे अनुभव एक्सपिरियन्स शेअर करत असतात त्यांचा अनुभव आपणाला मिळेल. आत्ताच ताईने जो अनुभव दिला, त्यांच्या ह्या आरोग्य विभागामध्ये काम करत असून देखील त्यांचं आरोग्य कोणत्या पद्धतीनं चालत होतं, परंतु शतायुषी फॅमिलीसारखी फॅमिली त्यांच्या आयुष्यामध्ये आले आणि जो आनंद त्यांना मिळाला तो आनंद आपण इतरांना देखील देऊया. आणि तो आनंद देत असताना जो आनंद आपल्याला मिळणार आहे तो आनंद अतिशय वेगळ्या पद्धतीनं असू शकतो. फक्त आपण ती गोष्ट करत असताना मनापासून करा आणि त्या गोष्टीवरती केंद्र लक्षित करा किंवा त्या गोष्टीवरती आपण जर आपलं लक्ष केंद्रित केलं तर निश्चितच ती गोष्ट आपल्याला मिळू शकेल. धन्यवाद ताई.
जोरदार क्लॅपिंग करूया धनाजी सरांसाठी, कारण व्यक्ती जसं ठरवते तशीच ती गोष्ट घडत असते. म्हणजे तुमचा फोकस कशावरती असतो त्या पद्धतीनंच तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत असतात.